या मतदारसंघाने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे यावेळी भरघोच मताने विजयी होईल असा मला विश्वास आहे महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात मताधिक्य किंवा मेजॉरिटी ही महाविकास आघाडीचीच होईल सरकार महाविकास आघाडीचं होईल अशी महाराष्ट्रात सर्व दूर परिस्थिती आहे काल विनोद तावडे यांनी पैशा सकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ मारली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले की जी त्यांनी क्लिप दाखवली ऐकवली तो आवाज सुप्रियाचं नाहीच आहे हे मी सांगू शकतो त्यामुळे खोटं नाणं खुभाट रचना आता थो थो पक्षा, पक्षा की आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालंय हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणारही आहे हे आणखीन एकदा सिद्ध झालं दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीने वागतात आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो जे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुका ते काय करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती कळलंय महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज करायला लागतोय महाराष्ट्र स्वाभिमानी आहे महाराष्ट्र खरेदी होणार नाही आणि उद्या तेवीस तारखेला ज्यावेळी मतमोजू झाली त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे